तारकांस पाहून-४
थवे काजव्यांचे की नंदनवनींच्या चकचकले तयांची तारे म्हणुनि ज्योतिषी भले भले चकले. सुनील शालू वरी मायेच्या लकलकती टिकले तयांची तारे म्हणुनि ज्योतिषी भले भले चकले. सुवर्ण-गौरा-गौरी श्रीहर लीलारत झाले थाप पडे तो द्वारी श्रीहरी भेटाया आले. नग्ना लगबग गिरिजा धावे सावरु शालूला हिसका बसुनी हार गळ्यातील तटकन तो तुटला. त्या हारातील मोती सैरावैरा ओघळले तयांची तारे म्हणुनि ज्योतिषी भले भले चकले. दशानने पळवूनी जानकी नभःपथे नेली अश्रुबिंदू जे देवी टपटप ढाळी त्या काली. तेची राहिले असे चकाकत जाणो दिव्यबले तयांची तारे म्हणुनि ज्योतिषी भले भले चकले. जणू हे जे तारे आहेत ते काजव्यांचे जणू थवेच आहेत अथवा एखाद्या शालूवरील चकचकणारे लकलकणारे टिकल्याच आहेत आणि त्याच तारे म्हणून ज्योतिषी चकलेले आहेत. किंवा एक दुसरं अशी घटना घडली सांगितलेली आहे की पार्वती आणि शंकर लीलारत झालेले आहेत, पण तेवढ्यात श्रीहरी त्यांना भेटायला आले. त्यामुळे गिरिजा बावरून गेलेली आहे आणि ती जेव्हा धावत होती तेव्हा त्या हिसका बसून तिच्या गळ्यातील जो मोत्यांचा हार होता तो तुटलेला आहे आणि ते जे मोती ओघळलेले आहेत ते तारे समजून ज्योतिषी त्यांना तारे ज्योतिषी म्हणत आहेत. ते जे मोती आहेत त्यांना तारे ज्योतिषी म्हणत आहेत. आणि अजून एक घटना अशी सांगितलेली आहे, जानकीला जेव्हा, सीतेला जेव्हा रावणाने पळवून नेलं होतं आकाशमार्गे, त्यावेळी सीता अश्रू ढाळत होती, ती रामाचा धावा करत होती. ते अश्रू जणू दिव्य बले आकाशात पसरलेले आहेत आणि ते चमकत आहेत आणि त्यास ज्योतिषी तारे म्हणत आहेत. असे हे सुंदर वर्णन केलेले आहे. म्हणजे तात्यारावांना आपण एक असं धगधगतं किंवा असं क्रांतीवीर, आक्रमक, जहाल अशी ती त्यांची प्रतिमा आहे. पण ह्या अशा काही काव्यांमधनं ते किती हळवे होते, म्हणजे त्यात एखादा कवी, हळवा कवी केवढा त्यांच्यात लपलेला आहे हे आपण नक्कीच समजू शकतो. आणि इतकं सुंदर वर्णन त्यांनी केलेलं आहे.